तुमच्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची आणि भरभराटीची जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. फराळ बनवायला खूप जास्त उशीर झाला यावेळेस, तर खवा आणण्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो आणि बाहेर गेल्यानंतर पाणीपुरी किंवा आईस्क्रीम हे न खाता वापस आलोत असं कधी झालंच नाही. दुकानांच्या पाठीमागे गार्डन आहे, गार्डनचा एरिया आहे. पूर्वी या साईडला आईस्क्रीम आणि पावभाजी असायचे. आता थोडी घाई असल्यामुळे गार्डनमध्ये गेलो नाहीत आम्ही. नंतर केव्हा पण एखादा वेळ काढून स्पेशली तुम्हाला सगळे गार्डनची टूर नक्कीच देणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आम्ही पाणीपुरी मागवली होती, तोपर्यंत आलीच होती. आधी त्याला दिली होती फिक्की पाणीपुरी आणि मी कमी तिखट गोड अशी पाणीपुरी मागवली होती. इथून बाजूलाच आईस्क्रीमचं दुकान आहे, तर तिथे जाऊन आईस्क्रीम सुद्धा घेतली. आधी त्याला खूप स्मूदी आवडते, त्याला घेऊन दिली.
ते चांगलं आहे का बघा, डेटमध्ये त्याला पिऊन उलट्या झालत्या. ते वरचं चांगलं आहे बघा.
पावभाजीच्या गाड्यासमोरून जाताना एवढा छान वास येत होता, पण आम्हाला तिथे आम्ही गेलो नाहीत, कारण घरी मी स्वयंपाक बनवला होता.
हो.
आम्हाला जायचं होतं खवा घेण्यासाठी.
हो हो, जायचं होतं ना.
तर त्याआधी रस्त्यातच एक खूप मोठं मिरचीचं दुकान आहे आणि तिथे कधीही म्हणजे वर्षातून 12 महिने पण तुम्हाला इथे लाल मिरची मसाले मिळतात आणि खूप छान क्वालिटीचे मिळतात. मी पहिल्यांदाच मसाला घेतलाय, कारण मला माझी बहीण, आत्या या सगळ्यांकडून मसाले येतात, माझ्या काकूंकडून येतो, तर मी बाहेरून कधीच घेत नाही मसाले. सासूबाई होत्या त्यावेळेला त्या देत होत्या, तर इथे मी पहिल्यांदाच मसाला घेतलाय आणि खरंच खूप छान होता. हे स्पेशली वाळलेल्या लाल मिरचीचं दुकान आहे. इथे खूप प्रकारच्या मिरच्या दिसत होत्या मला ठेवलेल्या आणि 12 महिने पण इथे सुकलेल्या मिरच्या मिळतात. कधीही या तुम्ही, तुम्हाला मिरची मिळून जाईल. एकदम उत्तम असं ठिकाण म्हणजे यांचं दुकान. आम्हाला सुद्धा मिरची पाहिजे असेल तर आम्ही यांच्या दुकानातूनच घेतो आणि छान असते मिरची. मसाला घेतल्यानंतर आम्ही निघालो खवा घेण्यासाठी आणि इथून जवळ काही लोक आपल्या घरचं दूध, खूप शुद्ध दूध आणि पनीर सोबतच खवा सुद्धा घेऊन विकायला बसतात, तर आम्ही तिथेच गेलो होतो. आम्ही दूध वगैरे घ्यायचं असेल तर आम्ही इथूनच घेतो दुकानावरून, किंवा पॅकेटमधलं दूध आम्ही घेत नाहीत किंवा वापरत नाही.
आता काय केले ना मी काय.
फराळ बनवण्यासाठी जे काही लागणार होतं ते सगळं सामान घरी घेऊन आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक तर मी अगोदरच बनवला होता, त्यामुळे खवा खूप ताजा होता आणि फ्रेश होता. दुसऱ्या दिवशी करण्यापेक्षा लगेचच मग गुलाबजामुन करावेत असा विचार केला.
बघा काहीतरी होईल. मग आता तुम्ही आणायलाच म्हणून मी करायला घ्यायले बरं का इथं. हे करता करता ते बी होणार नाही मला. 12 वाजतील मग रात्री.
डब्बा घेऊन गेले होते मसाला आणण्यासाठी, तर या डब्यामध्येच आणला मसाला आणि मी साईडला ठेवून घेतला.
बरं.
तुम्ही पाहू शकतात खवा केवढा फ्रेश आहे, अगदी पांढरा शुभ्र, आणि त्याला काढून घेतलं साईडला. पाक बनवण्यासाठी मी साखर जी आणली होती ती काढून घेते, व्यवस्थित मोजून घेतली. तर यासाठी 1 किलो खवा आणला होता, तर त्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी 5 ग्लास साखर घेतली आणि 5 ग्लास पाणी घेतलेला आहे. तर व्यवस्थित या ग्लासने मोजून घेतलेला आहे मी. आणि आता पाक करण्यासाठी मी गॅसवरती साखर पाणी टाकून ठेवून दिली.
पाक तयार होतोय तोपर्यंत मी खवा सोडून घेतलेला होता. त्याला व्यवस्थित असं मॅश करून घेतलं, हाताने व्यवस्थित असं दाबून प्रेस करत त्याला चांगलं असं मळून घेतलं आणि त्यामध्ये मैदा जो आहे तो जेवढा बसेल तेवढा टाकला. तर मला 1 किलो खव्यासाठी 2 वाट्या मैदा लागला. खवा जसा असेल, फ्रेश असेल, कोणता घट्ट असतो कोणता पातळ असतो त्याप्रमाणे आपण त्यामध्ये मैदाचा ॲड करायचा. आता मी ज्या खवा आणला होता तो खूप फ्रेश होता, त्यामुळे 2 वाट्या तरी मैदा त्यामध्ये बसला. एखादा खवा घट्ट असतो त्यामध्ये तुम्हाला मैदा थोडासा कमी लागतो, तर ते खव्यावर डिपेंड असतं. घरी आई करत होती गुलाबजामुन, त्यामुळे मला माहिती होतं की कसे करायचे, तर त्या पद्धतीनेच मी केले. आणि गुलाबजामुन करण्याआधी मी त्यामध्ये 2 चिमूट खाण्याचा सोडा टाकला होता आणि आता इथे चेक करून पाहते की झालेत का नाही. गुलाबजामुन वळल्यानंतर जेव्हा आपण त्याला प्रेस करतो त्यावेळेला जर त्यामध्ये कोणतेही क्रॅक पडले नाहीत, म्हणजे त्याला चिरा वगैरे पडल्या नाहीत, तर असं समजून घ्यायचं की आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट तयार आहे आणि या पिठाला गुलाबजाम बनवण्यासाठी घेऊ शकतात. खाली बसून सगळे गुलाबजामुन जे आहेत ते वळून घेतले. तर ज्यांना कुणाला गुलाबजामुन जमत नाही त्यांच्यासाठी एक थोडी स्पेशल टिप सांगते की मैदा थोडासा कमीच यूज करायचा गुलाबजामुन बनवत असताना, नाहीतर काय होतात की निब्बर होतात खूप जास्त गुलाबजामुन आणि जास्त पीठ मळत बसावं लागतं त्यांना. आता इथे माझं सगळं पीठ वळून तयार झालेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी एक गुलाबजामुन आहे तो मी तळून पाहिला की फुटतोय का, चांगला झालाय, तर खूप छान झाला होता. मग मी लागलीच सगळे गुलाबजामुन जे सोनेरी रंग येईपर्यंत त्याला छान तळून घेतलं, जास्त असे काळे होऊ दिले नाहीत. हे अशाच प्रकारे मी बनवलेले आहेत. आणि पाक जो आहे तो बनवून तयार होता, तो जास्त थंड पण नव्हता झालेला, तर मग त्यातच गरम गरम काढून मी टाकून ठेवले. जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही साखर पण घेतली ना तर त्याचा पाक पण खूप छान झाला होता. गुलाबजामुन लगेच त्यामध्ये मुरले आणि खूप सॉफ्ट पण झालेले आहेत. मी तुम्हाला शेवटी एक कट करून सुद्धा दाखवणार आहे. आता माझं सगळं तळणं वगैरे सगळं झाल्यानंतर मी पाकामध्ये असे सगळे व्यवस्थित टाकून घेतले. टाकल्यानंतर हे असा पाक जो आहे तो छान त्याच्यामध्ये मुरला होता आणि 1 किलोमध्ये मला भरपूर गुलाबजामुन झाले, असे एक पातेलं भरून झाले. आधी त्याला मी दिले होते खाण्यासाठी, त्याला पण खूप जास्त आवडले. जास्त व्हिडिओ मोठा करणार नाहीये, तर इथेच थांबूयात. व्हिडिओवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.